पांढरी खाणापूर गावातील वाद चिघळला संचारबंदी झुगारून दलित बांधव पडले गावाबाहेर अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी तालुक्यातील पांढरी या गावात गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून गावातील प्रवेशद्वारावरून दोन गटात संघर्ष पाहायला मिळत आहे ग्रामसभेत गावातील प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याबाबत ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले आणि इतर विभागाच्या रीतसर परवानगी घेण्यात आली मात्र त्यानंतर गावातील काही लोकांनी या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याला विरोध करून काम बंद केले तसेच काही लोकांनी शिवीगाळ केली या आरोपीविरोधात तक्रार दाखल कर दाखल करण्यात आली असून आरोपींवर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत मात्र त्यांना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली नसल्याने <च़ाँगी> आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी शेकडो ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिलेली आहे मात्र पोलीस अधीक्षकांनी भेटण्यास नकार दिल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केला आणि पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करूनही शासनाने प्रशासनाने कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज पुन्हा पांढरी खानापूर गावातील वाद चिघळल्यामुळे पांढरी खानापूर प्रशासनाने संचारबंदी लावली अनुसूचित जातीवर गावकऱ्यांनी बहिष्कार टाकल्याचा आरोप केला त्यामुळे अनुसूचित जातीचे लोक अमरावतीच्या दिशेने रवाना झाले जोपर्यंत आम्हाला नाही तोपर्यंत आम्ही गावात पाय टाकणार नाही अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी दोन हजार वीसपासून पासून ठराव पास होत आहेत परंतु या गावातील मनुवादी लोक हे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गेटसाठी विरोध करत आहेत आणि त्यांच्यावर आम्हाला सामाजिक बहिष्कार टाकत आहे बहिष्कार टाकूनसुद्धा आमच्यावर खूप अन्याय होता आम्हाला कोणत्याही प्रकारची अनुमती देत नाही आम्हाला दुकानात दु... आ... दे... ना बंदी आहे किराणा चक्कीवर कोणी येऊ देत नाही कामावरून लोकांना काढून टाकण्यात आले तसेच आम कोणतीही सूचना देत न देता आम्ही गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला असता आमच्या गावामध्ये संचारबंदी लागू केली संचारबंदी लागू करत असताना आमच्या गावात कोणतीही पूर्वसूचना त्यांनी दिलेली नाही गावामध्ये ज्यांच्यावर ॲट्रोसिटी गुन्हे दाखल आहे ते गावामध्ये खुल्या फिरत आहे पोलीस प्रशासन सुद्धा सुद्धा त्यांना साथ देत आहे पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन फिरत आहे आणि गावामध्ये जे संचारबंदी लागू असताना सुद्धा ग्रामसभेचे नियोजन केले आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी अमरावती